जय शिवराय मित्रांनो. विद्यार्थ्यांचा प्रश्न असा होता की सर, पोलीस भरतीला कमी वेळेमध्ये अभ्यास करण्यासाठी कोणती पुस्तकं कव्हर केली पाहिजे आणि अभ्यास कसा केला पाहिजे? अभ्यास कसा केला पाहिजे यावर मी एक डेडिकेटेड व्हिडिओ नंतर बनवेल. पण जर तुमच्याकडे वेळ कमी उरलेला आहे आणि तुम्हाला काही लिमिटेड पुस्तकं चॉईस करायची आहे, त्याच्यातून तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर मी तुम्हाला काही पुस्तकांची नावं सांगतोय, ते तुम्ही नोट करून घ्या आणि ते तोंडपाठ करा. ते तुम्हाला पूर्णपणे जमले पाहिजे तरच तुम्हाला पोलीस भरतीचा पेपर टॅकल करते. पहिलं पुस्तक तुम्ही जी के जी एससाठी स्पेशलाइज पुस्तकं वाचण्यात सध्या वेळ घालवू नका, कारण वेळ कमी राहिलेला आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, जो काही ठोकळा म्हणून पुस्तक आहे, एकनाथ पाटील तात्यांचा घ्या किंवा फौजदार घ्या किंवा एक नोबेलचा ठोकळा मार्केटमध्ये, या तिन्हीपैकी कोणतं तरी एक पुस्तक घ्या, ते तुम्ही पूर्णपणे भरतीपर्यंत तोंडपाठ करा. त्याच्यानंतर बुद्धिमत्तेसाठी तुम्हाला एक वशे सरांचं पुस्तक घ्यायचं आहे, ते तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायचं आहे, त्याच्यातले सर्व गणितं तुम्हाला सोडवता आले पाहिजे. गणितासाठी तुम्ही महाले सरांचं पुस्तक घेऊ शकता, ढवळे सरांचं पुस्तक घेऊ शकता. त्यानंतर मराठी व्याकरण तुम्हाला बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातून करायचं आहे. राहिला विषय सायन्सचा, ते सुद्धा तुमचा ठोकळ्यातूनच कव्हर होऊन जाईल. आता उरलं आहे करंट अफेअर, तर करंट अफेअरला काय करा, सध्या करंट अफेअर करू नका, कारण तुम्ही पेपरमधून बाकीच्या गोष्टीतून करंट अफेअर करणार तर तुम्हाला वेळ द्यावा लागेल आणि तुमचा बाकीचा सिलेबस इकडे कव्हर होणार नाही. काय करायचं आहे, परीक्षेच्या तोंडावर जशी परीक्षा जवळ येईल तर मार्केटमध्ये खूप चांगले चांगले करंट अफेअरचे पुस्तकं पब्लिश होतील, जसं की उदाहरणार्थ लक्षवेध वगैरे. ते पुस्तक घ्यायचं आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये रे रेडी लेखकाने मेहनत करून सगळा डाटा काढलेला असेल तो तुम्हाला वाचून घ्यायचा आहे, त्याच्यातून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि एक प्रश्नपत्रिका सराव संच तुमच्याकडे पाहिजे, त्याच्यातून तुम्हाला प्रश्नपत्रिका कशा सोडवायच्या त्याची प्रॅक्टिस करायची. या गोष्टी जर तुम्ही पटपट केल्या तर नक्कीच काय होणार, जी भरती जवळ आलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला चांगला स्कोर घेता येईल. आणि मित्रांनो, अभ्यास कसा करायचा, रुटीन कसला असा कसा असला पाहिजे, टाइमटेबल कसा सेट करायचा, किंवा काही विद्यार्थ्यांना ग्राउंड केल्यामुळे अभ्यासाला झोप येते तर हे ही गोष्ट कशी हँडल करायची, तर हा एक मी एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्या चॅनलला steel fitness ला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढे एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.